नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जव्हार तहसीलदार येथे जनता दरबारचे करण्यात आले. ग्रामीण किंवा शहरी भागात वाढत्या समस्या लक्षात घेऊन खासदार डॉक्टर हेमंत सवरा व आमदार श्री हरिश्चंद्र भोये यांनी जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये विविध विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. तसेच सरपंच, सदस्य व नगरपालिका व ग्रामीण भागातील मोठ्या संख्येने जनता उपस्थित होते. नगरपालिका व जलमिशन योजना यांचा तक्रारी जास्त असल्यामुळे जनतेचा जोर जास्त बघावयास मिळाला. नक्कीच जनता दरबारचा फायदा हा जनतेला मिळेल अशी अपेक्षा वाढली. ग्रामीण भागातील वाढत्या समस्या, त्यामुळे जनता दरबाराचा एकाच मंचावर सर्व अधिकारी उपस्थित होते. त्यामुळे समस्या लवकर सुटतील अशी अपेक्षा लोकमध्ये बघावयास मिळाली. इंडिया न्यूज अठ्ठावीस कॉर्डिनेटर फैजान खान सोबतीला विक्रमगड विधानसभा प्रतिनिधी श्याम राऊत यांची रिपोर्ट.
योग्य का हे ह्या लिमिटेशन माझ्या आहेत, हे एवढी एवढ्यापर्यंत मी करू शकतो, हे मी नाही करू शकत, हा हा अधिकारी करू शकतो किंवा हा करणारा हा मी नाही, हा दुसरा आहे, एवढं तर माहिती आपण देऊ शकतो का नाही? मग हे त्यांनी केलं नाही, त्यांनी ऑनलाईन टाकलं नाही, त्यांनी दुसरं करायला पाहिजे होतं, ही कारणं यापुढे द्यायची योग्य नाही, यापुढे खपवून घेणार नाही. आलं लक्षात? नाही तर वर्षानुवर्ष आता हे जे आहेत तिकडे आपण म्हणून अतिक्रमण केलेलं आहे, मग अतिक्रमण मला शासन निर्णय आलेला आहे, निर्गमित केलेलं आहे कायद्यानुसार. त्या मुंबईमध्ये एस आर सुद्धा प्रकल्प होतो, झोपडपट्टी सुद्धा ती कायद्यानुसार त्यांना हे करून देतात. आणि आपण काय तेवढं तर हे नाही ना. मागच्या काळामध्ये ज्यावेळेस आवास योजना हा शहरी नव्हती, बरोबर मॅडम, अर्बन नव्हती त्यावेळेस ठीक आहे, पण आता रमाईसारखी, आता शबरी, जनमन, पी एम आवास ह्या सगळ्या आता सुधारित टप्पा दोन मध्ये शहरीमध्ये आपण लाभ द्यायला सुरुवात केली.